नमस्कार माझ्या ताईंना, मैत्रिणींना आणि स्वामी भक्तांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त मजेत ना? तर मस्त मजेतच राहा. तर ही आहे माझी गुरुवारची पूजा. आज सकाळी सकाळी पूजा केलेली आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे आणि मी खूप दिवसांनी व्हिडिओ अपलोड करते. तर सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी सकाळी सकाळी हा उंबरट्याला हळदी लेपन केलं होतं. तर उंबरट्याला हळदी लेपन हे गुरुवारी शुक्रवारी करणं गरजेचं असतं, अमावस्येला आणि पौर्णिमेला. तर मी अमावस्येला, पौर्णिमेला, मंगळवारी, गुरुवारी आणि शुक्रवारी, मी मंगळवारी पण करते, कारण की कुलदेवतेची मी सेवा करते. तर मला मंगळवारी पण हळदी लेपन केलं तर म्हणजे असं सेवा करायला पण खूप छान वाटतं, घरामध्ये तेवढंच प्रसन्न वाटतं. आपल्या दारामध्ये आपण स्वच्छता करणं गरजेचं आहे. दार जेवढं आपण सुशोभित करेल तेवढं छान दिसतं आणि लक्ष्मी पण आपल्या घरामध्ये प्रवेश करते. जिथं दार स्वच्छ आहे, जिथे दार सजवलेलं आहे, सुशोभित आहे, सडा रांगोळी झालेली आहे, त्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते. तर ही माझी पूजेची तयारी सुरू झा केलेली होती मी. अगोदर मी दिवे, तामण, तांब्या, कलश हे सगळं धुवून घेतलं स्वच्छ पितांबरीनं, कारण की ते कसं होतं, दोन दिवस जरी झाले ना तरी ते पितांबरीचं धुतलेलं लगेच डाग उमटायला लागतात. तर मग मी हे नंतर आणखीन फ्रेश असं धुवून घेतलं स्वच्छ असं. आणि ही तर बघा मी पूजेचं सगळं साहित्य घेतलेलं आहे. पूजेचं साहित्य सगळं एक बसण्या अगोदर, पूजा करायला बसण्या अगोदर सगळं साहित्य घेऊन बसलं म्हणजे आपल्याला उठ बस करता लागत नाही. उठ बस केली ना पूजा करताना तर तो देवाचा अपमान केल्यासारखं होतो. त्याच्यासाठी सगळं साहित्य आपण अगोदरच घेऊन बसायचं आणि नंतरच मग पूजेला बसायचं. मी इथं पंचामृत घेतलेलं आहे आणि माझी लक्ष्मी कुंचमची सेवा चालू आहे, तर मी लक्ष्मी कुंचम पण क भरणार आहे. त्याच्यासाठी जेवढं काही साहित्य लागतं तेवढं मी एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे, तांदूळ वगैरे सगळं. इथं नारळ घेतलेला आहे, पाच पत्री घेतलेले आहेत, पाच फळांचे मी पानं आणलेले आहेत. तर मी जास्त पानं नाही आणत, थोडेच आणत आहे, कारण की प्रत्येकाने झाड हे आपल्या मुलासारखंच वाढवलेलं असतं. झाडं जगवा, झाडं लावा, झाडे जगवा. तर आपण तेवढ्यासाठी पानं त्याचे फांद्या, झाडाच्या फांद्या तोडणं हे काय मला बरोबर वाटत नाही. म्हणून मी पाच सहा पाच सहा पानं असेल असे एक बारकीशी फांदी तोडून आणत असते. तर इथे बघा मी सगळे भांडी देवाचे चकाचक केले. त्याच्यानंतर हे माझी सकाळी सकाळी पूजा झालेली होती, तिथली रांगोळी आहे देवघराच्या पुढची आणि रांगोळी काढलेली होती. लाल पिवळं कॉम्बिनेशन खूप छान वाटतं, त्याच्यासाठी मी खूप रांगोळी घेतली, फक्त पिवळा कलर आणि लाल कलरची. तर मी आता इथं पूजा मांडून घेते. पूजा मांडण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला अगोदर स्वस्तिक काढू लागतं पूजेच्या खाली, पाटाच्या खाली, पाट किंवा चौरंग ठेवत असेल तर त्याच्या खाली आपल्याला स्वस्तिक काढू लागतं. तर मी प्रत्येक वेळेस कुंकाने काढते, तर ते कुंकाचे डाग जे आहेत ना ते प्रत्येक वेळेस ते तिथंच राहिलेले, ते डाग काही निघणच झालं आहे कुंकवाचा. म्हणून म्हटलं की आता रांगोळीनं काढता येईल. लाल कलरची रांगोळी आहे तर त्या रांगोळीनं आपण स्वस्तिक काढून घेऊ. मग पाट ठेवला, पाटावरती मी वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. तर कलश मी भ कलश स्थापन करत आहे. त्याच्यासाठी का कलशाच्या खाली थोडेसे अक्षदा हे ठेवायचे असतात, कलश खाली ठेवायचा नसतो. तर कलशावरती मी अगोदर अक्ष प्लेटमध्ये अक्षदा घेतल्या, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकलं. हळदी कुंकू टाकल्यानंतर मग अ कलश ठेवला. कलशावरती ही स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकच्या बाजूने दोन रेषा घ्यायच्या असतात तरच स्वस्तिक आपलं पूर्ण होतं. कलशामध्ये मग मी हळदी कुंकू टाकलं, एक रुपया टाकला, एक सुपारी टाकली, अक्षदा टाकली आणि पुष्प टाकलं. त्याच्यानंतर ना मग जे काय आपण पाच पानाचे झाडं झाडा सॉरी पाच फळांच्या झाडांचे प पत्रे आणतो, त्या पत्रे ठेवायच्या असतात. तर त्या पत्रे त्याच्यामध्ये ठेवल्या मी. बघितलं मी छोटे छोटेच फांद्या पण तोडल्या आहेत. आणि कलशावरती नारळ जो आहे पूजेचा तोच नारळ ठेवायचा. तर मी नारळाला असं म्हणजे मुकुट वगैरे काय आणलेलं नाही आहे. मी जशी आमच्या गावाकडं पूजा करतात तशीच मी पूजा करते. तर वाटलं होतं मला की आपण पण घ्यावं, ते छान वाटतं. जेवढं आपण सजवल देवीला तेवढं कमीच आहे. जेवढं आपण देवीची पूजा मनाने करतो, मनोभावे करतो, तेवढी खूप आहे. तर मी इथं म्हणजे डेकोरेशन एवढं सजावटीचं म्हणजे जेवढं वाटतं ना तेवढं केलेलं आहे. तर मला मुकुट नाही, त्याच्यामुळं माझ्याकडे मुकुट नसल्यामुळे मी असंच केलेलं आहे. आमच्या गावाकडे अशीच पूजा करतात. नारळाला कल नारळाला काय असं मुकुट वगैरे लावत नाहीत. अशी पूजा करतात तसंच मी पण पूजा केलेली आहे. जशी गावाकडची पद्धत आहे तशीच केली मी. मी शक्यतो तर जसे आपल्या गावाकडच्या परंपरा आहेत तसं मी जपण्याचा प्रयत्न करते. भले आपण शहरात जरी राहिलो तरी आपण कुठं लहानाचं मोठं झालेलो एका खेडेगावामध्ये, तर ज्या काय आपल्या गावाकडच्या परंपरा आहेत तीच मी परंपरा पुढे चालवत आहे. आणि आपण दिवा जो आहे तो पूजा करण्या अगोदर आपण प्रथमतः दीप दीप प्रज्वलन करायचं असतं आणि दिव्याची पूजा करायची आहे. आणि कुठलंही व्रत वगैरे करताना त्यावेळेस आपण समयास लावायचे असतात. तर मी इथे समई लावलेल्या आहेत, त्याची पूजा करून घेते दोन्ही समयांची. तर समई अशी खाली ठेवायची नसते म्हणून मी नागवेलीचं पान ठेवलेलं आहे, त्याच्यावरती थोडेसे अक्षदा ठेवून मग समई ठेवलेली आहे. तर इथे झालं होतं काय की मी पान ठेवायचं विसरले होते पहिल्या समईला आणि मी प्रज्वलित करत होते. तर मी दिवा लावत होते तर तो दिवा लागतच नव्हता. नंतर मग मी नागवेलीचं पान ठेवलं, त्याच्यावरती अक्षदा ठेवली आणि मग मी समई ठेवली तर लगेच लागली. म्हणजे काहीतरी थोडंसं माझ्याकडून मिस्टेक होत असेल ना तिथं मला लगेच अडवलं जातं, असं मला म्हणायचं आहे की माझ्याकडून लगेच लक्ष्मी माता बरोबर करून घेते. तर आपले प्रथम आपण मान देतो तो गणपती बाप्पांना मान देतो. गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्यायचा. इथे गणपती बाप्पाला अभिषेक करताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता किंवा ओम श्री गणेशाय नमः असं म्हणतही आपण करू शकतो.
तर अभिषेक असा करायचा आहे, पहिल्यांदा पाच पळ्या पाण्याने अभिषेक करायचा, त्याच्यानंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता. तर मी पंचामृतानेच अभिषेक करत आहे आणि तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं, हळदी कुंकू टाकलं, अक्षदा आणि पुष्प टाकून शेवट मग मी अभिषेक करत आहे. तर प्रथमतः कोणत्याही पूजेमध्ये आपण गणपती बाप्पालाच अभिषेक करतो. तर गणपती बाप्पाचा अभिषेक माझा पूर्ण झालेला आहे. स्वच्छ अशी मूर्ती पाण्याने धुवून घ्यायची, वस्त्राने पुसून घ्यायची. त्याच्यानंतर नागवेलीच्या पानावरती म्हणजे खायच्या पानाच्या पानावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्याच्यावरतीच गणपतीची मूर्ती स्थापित करायची असते. तर इथे गणपती बाप्पांना हळदी कुंकू समर्पयामी, अक्षदा समर्पयामी असं म्हणतच आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, धूपदीप ओवाळून घ्यायचा आणि नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्याला तीन वेळेस पाणी फिरवायचं असतं आणि नैवेद्यम समर्पयामी म्हणत आपल्याला नैवेद्य दा गणपती बाप्पांना दाखवायचा असतो. तर आपलं जी नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यामध्येही आपल्याला मंत्र दिलेले आहेत. तसंही तुम्ही मंत्र पुस्तकात बघून मंत्र म्हणू शकता, नसेल तर आपलं सरळ म्हटलं की नैवेद्यम समर्पयामी तरीही चालतं. आणि गणपती बाप्पांचं आवडीचं फूल म्हणजे जास्वंद, तर मी जास्वंदीचं फूल गणपती बाप्पांना वाहिलेलं आहे. त्याच्यानंतर ना मग मी थोडेसे अक्षदा ठेवल्या तामणामध्ये आणि अन्नपूर्णा मातेला मी अभिषेक करून घेत आहे. माझी लक्ष्मी म्हणजेच अन्नपूर्णा माताच आहे, तर मी अन्नपूर्णा माताला अभिषेक करून घेते. तर अन्नपूर्णा मातेला आपण अभिषेक करताना ओम महालक्ष्मी देव्याय नमः म्हणून म्हणून करू शकतो. तर देवीचा आपल्याला अभिषेक करताना मंत्र हे म्हणायचेच असतात. कोणताही अभिषेक करताना मुक्याने अभिषेक करायचा नसतो. तर मंत्र जर येत असेल तर तुम्ही ओम महालक्ष्मीचं विद्मही विष्णुपत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. तर इथं माझा अन्नपूर्णा देवीलाही अभिषेक झालेला आहे. त्याच्यानंतर मी कवड्यांचा अभिषेक केला, कवड्यांनाही अभिषेक केलेला आहे आणि शंखालाही अभिषेक केलेला आहे. परंतु याच्यामध्ये शूट झालं नाही, मी स्टॉप केलेलं ते तसं स्टॉप राहिलं आणि याच्यामध्ये व्हिडिओ शूट झाला नाही. तर मी कवड्यांना पण अभिषेक करते, मंगळवारी, गुरुवारी आणि शुक्रवारी अभिषेक करते, कारण की कवड्या ह्या लक्ष्मी म्हण मा लक्ष्मी स्वरूपातच मानल्या जातात, त्याच्यासाठी कवड्यांना पण अभिषेक करायचा असतो. तर शंखाचीही पूजा करायचीच असते. ज्यावेळेस लक्ष्मी माताची सागरातून उत्पत्ती झाली होती त्यावेळेस शंखाचीही महा सागरामधून उत्पत्ती झालेली होती. तर असं मानलं जातं की महालक्ष्मी मातेचा शंख हा भाऊ मानला जातो, त्यामुळे पूजेमध्ये शंखाचीही पू पूजा करणं गरजेचं आहे. तर मी इथे बघा आता लक्ष्मी कुंचमची सेवा करते. तर लक्ष्मी कुंचमची मी सेवा जी करते त्याच्यासाठी एक छोटीशी प्लेट घेतलेली आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला नाणे ठेवायचे आहेत. मग तुम्ही पाच नाणे घ्या किंवा अकरा नाणे घ्या. तर मी इथे अकरा नाणे घेतलेली आहेत. दहा दहाचे जे डॉलर आहेत ते घेतलेले आहेत, पितळेचे जे डॉलर आहेत ना तेच घेतलेले आहेत. तर इथं त्याच्यावरती मी नंतर ना मग मी पाच पाचचे डॉलर घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता तिथे मी पाच पाचचे पाच डॉलर घेतलेले आहेत आणि दहाचे सहा डॉलर घेतलेत, असे अकरा नाणी घेतलेली आहेत. तर त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायची आणि आपल्याला मग कुंचम भरायला सुरुवात करायची आहे. तर हे कुंचम मी ऑनलाईनच मागवलं होतं. एक यूट्यूबला ताई आहेत, अंकिता ताई म्हणून, त्यांच्याकडून मी हे यू घेतलेलं आहे ऑनलाईन. तर इथे बघा मी असं कुंचमला पण अष्टगंध लावून घेतला, हळदी कुंकू लावून घेतलेली आहे. ही लक्ष्मीची सेवा आहे. आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या घरामध्ये भरभराटीसाठी आपण लक्ष्मीची सेवा करणं हे गरजेचंच आहे. किती जरी आहे प्रॉपर्टी, कितीही असली, पैसा कितीही असला तर आपण देवाला विसरायचं नसतं. कारण की लक्ष्मी येऊन बघती आणि लक्ष्मी देऊनच बघती. त्याच्यासाठी उतायचं नाही, मातायचं नाही, तर आपण आपलं कर्तव्य पूर्ण करत राहायचं, आपण सेवा ही करत राहायची. लक्ष्मीची सेवा करत राहणं गरजेचंच आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहावा याच्यासाठी आपण लक्ष्मीची सेवा करायचीच असते. तर मी जेवढी मला सेवा माहिती होत जाते, जशी मी स्वामी सेवेत आली, जसं मला सेवा माहिती होत आहे तसे मी हळूहळू सेवा करत राहते. तर इथं मी कुंचमची सेवा करते. तर कुंचम मी भरण्यासाठी घेतलेला आहे. तर कुंचम भरताना अगोदर हळदी कुंकू टाकून घ्यायचं, त्याच्यानंतर ना मग कवड्या टाकायच्या, गोमती चक्र टाकायचे, पाच कमळाच्या बिया आहेत ते कमळाच्या बिया टाकायच्या आणि नंतर ना मग अक्षदा टाकायच्या. तर अक्षदा टाकताना तुम्ही महालक्ष्मीचा मंत्र म्हणत तुम्ही कुंचम भरू शकता. ओम महालक्ष्मी देव्याय नमः म्हणत करू भरू शकता कुंचम, किंवा ओम महालक्ष्मीचं धीमही विष्णुपत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा जरी मंत्र म्हणत तुम्ही कुंचम भरला तरीही चालतं. तर हा मंत्र जो आहे तो मंत्र मला खूप आवडतो. मी सकाळी संध्याकाळी टी व्हीवरती पण तो मंत्र लावत असते. मला खूप छान वाटतं असं मंत्र टी व्हीवरती चालू असलं ना, घरात पण तेवढंच वातावरण छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर सकाळी संध्याकाळी आपलं हे टी व्हीवरती मंत्र आपण लावून ठेवू शकतो, तेवढं श्रवण तरी होत राहतं, आपल्या कानावरती पडत राहतं. तर हे जे आहे ते हळकुंड आहे, परत नारळ आहे, पाच लवंगा घेतलेल्या आहेत, पाच विलायची आहे. तर मी जे घरातलं साहित्य आहे तेच टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि थोडंसं धनं पण टाकायचं, जे कारण की धन प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ही कुंचमची सेवा करत असतो. तर धन हे लक्ष्मीचे प्रिय आहे, त्याच्यासाठी धनही थोडे टाकायचे. त्याच्यानंतर ना अक्षदा टाकायच्या. असं करत करत हे कुंचम भरायचं असतं. तीन मुठी टाकायच्यात अक्षदाच्या. त्याच्यानंतर ना मग मी तीन कलरच्या बांगड्या घेतलेल्या आहेत, लाल, हिरव्या आणि पिवळ्या. तर या तीन कलरच्या बांगड्या ज्या आहेत ह्या बांगड्या मी ते टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर ना मग अक्षदा टाकायचे, अक्षदाने कुंचम भरायचा. आणि जे काय तुमच्याकडे चांदीचा सिक्का असेल किंवा चांदीचं न सिक्क्यावरती लक्ष्मी असते, अष्टलक्ष्मी असते, तर तो जो सिक्का असेल तुमच्याकडे तर तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. तर मला जो आहे सिक भेटलेला, ऑफिसमध्ये भेटला होता मला हा सिक्का, की मला अवॉर्ड भेटलं होतं त्यावेळेस मला हा सिक्का भेटलेला आहे चांदीचा.
तर मी काय असं सिक्का घेतलेला नाही. तर बघू जसं होईल तसं मी हळूहळू, पण मला अष्टलक्ष्मीचा सिक्का घ्यायचा आहे, तर तो पण मी सिक्का घेणार आहे. मला हा सिक्का भेटलेला आहे ऑफिसमध्ये, अवॉर्ड भेटलं होतं त्यावेळेस. तर हा चांदीचा सिक्का आहे, त्याच्यावरती कलश आणि स्वस्तिक आहे. तर मी त्याला हळदी कुंकू लावून ते रोज पूजामध्ये ठेवते. म्हणजे मी मंगळवारी शुक्रवारी पूजा करते. तरी ही मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवार आहे, तर मी चारही गुरुवारी ही सेवा करते. आपण लक्ष्मी कुंचमची सेवा जी आहे, धनलक्ष्मी कुंचमची, ही आपण मंगळवारी, शुक्रवारी, एकादशीला, पौर्णिमेला करू शकतो. तर इथे बघा माझी लक धनलक्ष्मी कुंचमची सेवा झालेली आहे आणि इथे मी रांगोळी काढण्यासाठी घेतलेलं आहे. तर मी इथे पण रांगोळी लक्ष्मीची पूजा मांडून झालेली आहे. पूजेच्या पुढंही मी रांगोळी तशीच काढते की अगोदर पिवळी रांगोळी टाकते आणि त्याच्यावरती मग लाल कलरच्या रांगोळीनं काढते. तर इथे श्री महालक्ष्मी प्रसन्नचं माझ्याकडे छाप आहे, तर मी त्या छापनं लाल कलरच्या रांगोळीमध्ये छाप उमटवून घेतलेला आहे. आणि रांगोळी काढल्यानंतर रांगोळी अशी कधीच ठेवायची नसते, त्याच्यावरती हळदी कुंकू हे व्हायचंच असतं. तर मी हळदी कुंकू वाहिलेलं आहे रांगोळीला. त्याच्यानंतर ना मग थोडंसं फूल पण ठेवलं, पुष्प पण अर्पण केलं. जेवढं आपण सजावट करतो तेवढं कमीच असतं आणि तेवढं आणखी छान वाटतं. घरामध्ये पण वातावरण खूप मस्त वाटतं. तर इथे मी पूजा केल्यानंतर तुपाचा दिवा लावलेला आहे. तो तुपाचा दिवा आणि धूप हे ओवाळून घेत आहे, कारण की कोणतीही पूजा केल्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा हा आणि धूप हे ओवाळून घ्यावंच लागतं, तरच आपली पूजा पूर्ण मानली जाते. तर मी इथे ओवाळून घेतलेला आहे. नंतर मला पोथी वाचायची होती, श्री महालक्ष्मी अष्टकमचं मंत्र म्हणायचं होतं, आरती करायची होती, तर ते मी संध्याकाळीच केलं. मी सहा वाजता पोथी वाचायला बसले, कारण की मला साडेसहा वाजता आरती हे करायची असते. जे आपले केंद्राचा टाईम आहे आरतीचा स्वामी महाराजांचा, त्याच टायमिंगनुसार मी आरती करते. तर गुरुवारची आरती संध्याकाळची साडेसहाची, तर मी त्या अगोदर गणपती बाप्पाची आरती केली, स्वामी महाराजांची केली, दत्तात्रेयांची केली, नारायण देवाची केली, गायत्री मातेची केली आणि मग महालक्ष्मी मातेची आरती केली. तर अशा प्रकारे मी आरती केली आणि ही माझी किती छान अशी पूजा झालेली आहे बघा. एवढं मस्त असा सुगंध दरवळत होता धूप लावल्यामुळं, फुलांचा अत्तर लावलेलं होतं, गुलाब अत्तर लावते मी देवीला, महालक्ष्मीला, धनलक्ष्मी कुंचमला मी गुलाब अत्तरच लावते. तर ही माझी अशा प्रकारे एकदम साधी सोपी पूजा झालेली आहे. तर घरामध्ये अशी पूजा असेल ना तर खूप छान वाटतं आणि मला पूजा करायला खूप आवडतं. अशा पूजा करायला मला छान वाटतं. तर मी सकाळी ज्यावेळेस पूजा करायला बसले होते त्यावेळेस माझे मिस्टर मला म्हणतात की बसले का पुजारी पूजेला? म्हटलं हो. तर आपण देवीला आहे ना नैवेद्य जो दाखवायचा असतो तो पाच फळांचा दाखवायचा असतो, किंवा तुम्ही एकच फळ पाच जरी घेतले, पाच फळं घेतले तरीही चालतं. तर मी पाच फळं म्हणून इथं केळी ठेवलेली आहे आणि नैवेद्य दूध साखरचं दाखले दाखवलेलं आहे. तर तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तर त्याच्यानंतर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर माझी पूजा झाली. मग मी आता कामाला लागले. दुपारचं काम माझं चालू झालं की ज्वारीमध्ये थोडेसे किडे झाले होते. तर ते ज्वारीमध्ये किडे झाले होते, मग आता चाळून तर ठेवावीच लागेल, नाही तर जास्त किडे वाढले तर ते ज्वारीचं सगळं पीठ होऊन जाईल. म्हणून मग मी काय केलं, ती म्हटलं चला टेरेसला जाऊ. एका पाटीमध्ये पाणी घेतलं, पाटीत किडे पडले म्हणजे ते इकडं तिकडे फिरणार नाहीत, त्याच्यासाठी मग एका पाटीत चाळत बसले होते. ऊन खूप होतं म्हणून डोक्यावरती पदर घेतला होता. गावाकडं जसं शेतात बायका काम करतात तसंच मी पण फॉलो केलं थोडंसं. आणि ती जी ज्वारीमध्ये कूस आहे ती उडत होती, मग ती उडत होती म्हणून मी नाकाला पण बांधलं होतं की नाकातून गेली तर आपल्याला लगेच सर्दी होणार, ही ॲलर्जिक असते. त्याच्यामुळं मग म्हटलं सर्दी होण्याऐवजी आपलं नाक बांधलेलं गरजेचं आहे. तर बसले मी उन्हात चाळत, घेतली उन्हामध्ये ज्वारी चाळायला आणि घेतली सगळी ज्वारी चाळून. ऊन खूप लागत होतं पण काय करणार, चाळवावी तर लागणारच आहे. भाकरी मलाच खायच्या होत्या म्हणून बसले होते उन्हामध्ये चाळत. तर इथं बघा माझी ज्वारी चाळायला चालू होती, तर एवढी मी चाळून घेतली होती. आणि मग म्हटलं आता दाखव तुम्हाला मी काय काम करते. तर बघा शेवट मी हे बघितलं तर किती किडे होते, किती घाण पाण्यात साठली होती, एवढं मोठं. मग लागले संध्याकाळ स्वयंपाकाला, स्वयंपाकाला लागले तर मग भाजी म्हटलं आज मुगाची बनवू. मुगा हिरवे मूग होते शेतातले, त्याची म्हटलं हिरव्या हिरव्या मिरचीची बनवू भाजी. आणि दिवा लावलेला होता तर दिवा माझा अखंड चालू होता, तर त्याच्यामध्ये फूल होत तयार झालं होतं. संध्याकाळी मी पाच वाजता बघितलं होतं तर फूल तयार झालं होतं. त्याच्यानंतर ना मग सानूने पण दर्शन घेतले. मी सानूकडून पण थोडीफार सेवा करून घेत असते, कारण की आपण जे करतो तेच लहान मुलांना पण वळण लागलं पाहिजे, ते संस्कार झाले पाहिजेत. त्याच्यानंतर ना मग मी शिरा बनवला, भात, मुगाची भाजी, चपाती बनवून घेतलं. आणि मग संध्याकाळी मी सगळं स्वयंपाक झाल्यानंतर ना पूजा करायला बसले. तर इथं मी पूजा चालू केली होती पोथी वाचायला. पोथी वाचून झाल्यानंतर ना मग मंत्र म्हटले, एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा होता. आरती केली. आरती केल्यानंतर ना झालं काय की नैवेद्य दाखवत असताना आमच्या शेजारच्या ताई आल्या, माझ्या घरी आल्या की त्या बरोबर त्याच टायमिंगला आल्या.
ही कहाणी श्री ललिताय नमः. श्री लक्ष्मी देवी नमः. ओम श्री ओम ललिताय नमस्तुभ्यं.
मी म्हटलं की कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये माझ्या घरामध्ये लक्ष्मी माता आहे.
इति पदा पद्मादीपाय तू तत्व प्रसादाने धान्यादी संपदा त्यांनी केली.
लक्ष्मी मातेनं प्रवेश केला नैवेद्य ग्रहण करण्यासाठी, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये लक्ष्मी माता ही आलेलीच आहे.
श्री लक्ष्मी देवीची कहाणी. सुवर्चल देवीची होती.
की न बोलवता त्या ताई आल्या आणि बरोबर नैवेद्य मी नैवेद्य समर्पयामी म्हणतच होते तोपर्यंत त्या ताईंनी मला आवाज दिला.
आटपाट नगर होतं. तेथे एक राजा होता. त्याचं नाव होतं पद्मश्रवा. तो साधू होता, दयाळू होता, प्रजातत्व होता. देवब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राणी राजाच्या राणीचं नाव होतं सुरचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या.
तर इथे सानू मोबाईल हलवत होती सारखं मी आरती करत असताना आणि नैवेद्य दाखवत असताना नैवेद्य दाखवत होते आणि या ताई आल्या शेजारच्या.
बोलवलं मी.
हळदी कुंकाला ये आणि सत्यनारायण कधी करायचा?
बरोबर नैवेद्य दाखवतच होते, पाणी फिरवत होते, तोपर्यंत त्या ताई आल्या की सत्यनारायण पूजा कधी करायची, हळदी कुंकाला नाही आली.
सत्यनारायण शनिवारी करायचं आहे. दत्त जयंतीच्या दिवशीच करायचं आहे.
मग मी नैवेद्य दाखवला आणि नंतर ना मग जेवण करून घेतलं आणि सानूचा अभ्यास घेतला. असा माझा दिवस गेला. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.